नमस्कार, तर आज आपण घरच्या घरी पायपुसणं कसं बनवायचं हे बघणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा देखील बनवत असाल पायपुसणं तरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर हे पायपुसणं मी उलांपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील याला बनवू शकता. तर पायपुसण्याची डिझाईन तुम्ही बघू शकता की किती सुंदर आहे. बघा अशा प्रकारे आहे आणि हे तुम्ही दोन्ही बाजूनी वापरू शकता. दोन्ही साईडनी हे पायपुसणं सारखंच दिसतंय, हे बघा. तर तुम्ही दोन्ही साईडनी याला वापरू शकता. तर चला याला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतली पायपुसण्याची स्टिक आणि हे बेबी वूल घेतलं, त्यामुळे एक धागे म्हणजे तीन धागे एका सोबत घेतले आणि सुरुवातीला डबल गाठ मारून, जशी आपण प्रत्येक गोष्टीला गाठ मारतो तसं गाठ मारून हे पायपुसणं फिक्स करायचं. सुरुवातीचे फासे आपण अशा प्रकारे टाकणार आहोत. ते याचे मी बेसिक व्हिडिओ बनवलेले आहेत चॅनलवर. सुरुवातीचे फासे कसे घ्यायचे, फासे उतरवायचे कसे काय, किंवा गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवायचं ते तुम्ही बघू शकता. तर तशाच प्रकारे मी सुरुवातीचे फासे इथे लावतीये आणि हे वीस फासे मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावून घेतले. आता परत एक हिरव्या कलरचा धागा घेतलाय आणि त्याचे मी प्रत्येकी चार फासेच उतरवणार म्हणजे लावणार आहे. आणि समोर मी परत एक लाल कलरचा धागा घेतलाय आणि त्याचे हे बघा अशा प्रकारे डबल गाठ मारायची धाग्यांची. तर असा तुम्ही धाग्याला गाठ मारून इथे फिक्स करू शकता. आणि लाल कलरच्या धाग्याची मी सहा फासे घेतलेले आहे. तर खालचे वीस, चार आणि सहा म्हणजे तीस फास्याचे हे पायपुसणं आपण बनवणार आहोत. तर घरच्या घरी पण जर काय साडीचा पायपुसणं बनवत असाल तर तीस फासाचं पायपुसणं हे इनफ होऊन जातं, म्हणजे मीडियम साईजचं बनवून होऊन जातं. तर तीस फासाचं पायपुसणं बनवायला इथे मी दाखवणार आहे. ते बघा शेवटची कळी मी इथं दाखवणार आहे तुम्हाला, तर म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. ते बघा ह्या स्टिकमध्ये तीसच फासे आहेत, जसे की आपण सुरुवातीला घेतले तीसच फासे आहे. त्या तीस फास्यांना अशा प्रकारे विणत आपल्याला खालच्या बाजूने जायचं आहे. तर हे बघा लाल कलरचे फासे लाल कलरच्या धाग्याने आपण विणणार आहोत. तर सुरुवातीचे फासे जे जसे घेतले त्याच फास्यांना विणत आपण खालपर्यंत जाणार आहोत. हे बघा लाल कलरचे फासे तुमचे विणून झाले की हिरव्या कलरचा धागा तिथेच असेल तुमचा, कारण सुरुवातीला तुम्ही विणताय. फक्त ह्या दोन्ही धाग्यांना अशा प्रकारे क्रॉस करायचं. हे बघा तुमचा धागा तिथे सेपरेट होईल, पण असा क्रॉस केल्याच्या नंतर तो जॉईन देखील होईल, म्हणजे वेगवेगळा झालेला धागा इथे गॅप पडतो आणि हे धागे वेगळे होतात. त्यामुळे जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ त्यावेळेस प्रत्येक वेळाला आपल्याला इथे खाली धाग्यांना क्रॉस करायचं. क्रॉस करायचं म्हणजेच तिथे धाग्यावर धागा घ्यायचा, म्हणजे तो फिक्स होईल किंवा त्याची एक गाठ तिथे तयार होईल किंवा बनेल.
तर अशा प्रकारे आपण याला विणत जायचंय. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपण विणणार आहोत. म्हणजे कलरच्या फास्या आणि तोच कलर कारण त्याच धाग्याने विणणं हे खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा ते एका लाईनमध्ये आपल्याला दिसेल की बॉर्डर कशी आहे, जे तुम्ही सुरुवातीला पायपुसण्यात बघितलं. तर हे बघा, वरपासून मी खालपर्यंत विणत आली आहे सारे फासे, पण खालचे हे दोन फासे आपण मात्र बिना विणल्याचे सोडायचे आहे. तुम्ही म्हणशाल हे दोन फासे का बिना विणल्याचे सोडलेत मी, तर सर्कल डोअरमॅटचा हा एक म्हणजे जर तुम्हाला सर्कल पाहिजे असेल, शेप थोडा सर्कल हेक्झागॉन सारखा पण दिसतो, षटकोन सारखा दिसतोय जर या पायपुसण्याचा शेप, तरी हे सर्कलच आहे. तर सर्कल पायपुसणं बनवताना खालून आपल्याला प्रत्येकी दोन किंवा तीन फासे बिना विणल्याचे सोडावं लागतात आणि हे प्रत्येक लाईनला सोडावं लागतं, म्हणजे प्रत्येक ओळीत सोडावं लागतं. जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ, प्रत्येकी आता इथे मी दोन दोन करत ह्या पायपुसण्यात दोन दोन करत फासे मी सोडणार आहे. तर हे बघा, मागच्या बाजूने आपण आता खालपासून वरपर्यंत विणत जात आहोत. मागच्या बाजूने बाजूने विणत जाताना काहीच नाही करायचंय, ना धाग्याला क्रॉस करायचंय ना काही करायचं. फक्त काय करायचंय, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचं आहे. एवढं सोपं हे पायपुसणं विणायला. बस आता यामध्ये काहीच नाही करायचं. अशाच पद्धतीत जशी ही एक ओळ तुम्ही विणली आहे अशाच पद्धतीत हे पायपुसणं विणायचं आहे. आता चला तर मी हे लाल कलरचे फासे देखील उतरवून घेते आणि सांगितल्याप्रमाणे हे बघा साईडला बी दिसत असेल. जर हा व्हिडिओ तो जर का तुम्ही बघितला गोल कलरचं पाय म्हणजे गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवायचं, तर हा व्हिडिओ तुम्हाला अधिकच जास्त समजायला मदत होईल. तर हा व्हिडिओ जर का नसेल म्हणजे नाही समजला तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी पहिलेच अपलोड केला आहे, त्यामुळे चॅनलला व्हिजिट नक्की करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, परत आपण आता वरपासून खालपर्यंत विणत जात आहोत. लाल कलरचे फासे मी लाल कलरच्याच धाग्याने विणले. आता हिरव्या कलरचे फासे आपण हिरव्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे इथे परत क्रॉस करायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ तर जेव्हा पण दोन धागे किंवा दोन दोरे जेव्हा एकदा एक म्हणजे सोबत येतात त्यावेळेस आपल्याला तिथे क्रॉस करायचं. क्रॉस केल्याने ते फिक्स होत आहे. तर क्रॉस म्हणजे त्याच्यावर चौफुली घातल्यासारखं करायचं आहे. तर आता असं वरपासून आपण खालपर्यंत परत विणत जात आहोत. आता खालून आपल्या मागच्या लाईनला आपण दोन फासे सोडले होते बिना विणल्याचे.
आता अजून परत दोन फासे बिना विणल्याचे ह्या लाईनचे सोडायचे, म्हणजे प्रत्येक ओळीचे दोन फासे आपण खालून बिना विणल्याचे सोडणार आहोत. तर हे बघा, मागचे दोन पण दाखवते मी आणि यावेळेस सोडलेले दोन पण दाखवते. तर अशाच प्रकारे आपल्याला दोन दोन करत फासे सोडायचे आहे. ते केव्हापर्यंत सोडायचे, जेव्हापर्यंत आपण तीसच्या तीस फासे सोडून नाही देत दोन दोन करत, तोपर्यंत हे असंच विणायचं. तर हे बघा, परत आता मी खालपर्यंत वरपर्यंत विणत आली आहे. तर आता हे बघा, हे दोन हे दोन दोन लाईनचे सोडले, तर असेच हे दोन दोन करत आपल्याला सारे फासे सोडायचे आहे. तर मी इथे हे विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की हे अर्धी कळी कशी दिसते, म्हणजे कसं हे पायपुसणं बन विणल्यानंतर दिसतंय. तर हे बघा, मी दोन दोन करत सारे फासे इथपर्यंत सोडले, बघू शकता सारे फासे दोन दोन करतच सोडलेले आहे. आता आपण काय केलंय, दोन दोन करत फासे खालून वरपर्यंत सोडले होते, आता ते दोन दोन करत खालपर्यंत आपल्याला जायचंय. हे बघा, दोन फासे मी विणले, तिथूनच धाग्याला मागच्या दिशेने पलटला आणि खालून वरपर्यंत मी विणत आली. बघितलं? आता परत आपण काय करायचंय, हे दोन फासे तर विणणारच आहोत, त्याच्यात दोन प्लस करायचे, म्हणजे आता चार फासे आपण विणायचे आहे. हे बघा, चार फासे विणले मी, परत इथूनच धाग्याला मागच्या बाजूने घेतले, परत वरपर्यंत विणत गेली. म्हणजे काय, तर खालून दोन दोन फासे सोडत गेलो ना, तर तेच फासे आता दोन दोन करत खालपर्यंत यायचे. म्हणजे तीस फासे आपण दोन दोन करत सोडले, आता तेवढे पूर्ण फासे म्हणजे दोन दोन करत खालपर्यंत आपल्याला तीसच्या तीस विणायचे आहे. हे बघा, आता परत हे चार तर विणले आहेत फासे आपण लाल कलरचे, त्याच्यामध्ये अजून दोन ऍड करायचे. हे बघा, हिरव्या कलरचे, आणि ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने किंवा त्याच कलरच्या दोऱ्याने आपण विणणार आहोत. तर हे बघा, मागच्या साईडने देखील जायचं आहे. मी सांगितलं पहिले सांगितल्याप्रमाणे तुम्ही साडीचं देखील हे बनवू शकता. तुम्ही वेगवेगळ्या तीन कलरच्या साड्या घेऊ शकता. विणकाम तर सारखंच आहे, फक्त धाग्याच्या ऐवजी तुम्हाला साडीचा वापर करायचा. आता मी प्रत्येकी वेळेस एवढ्या साऱ्या साड्या माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी उलनच्या धाग्याने तुम्हाला पायपुसणे बनवून दाखवते. पण पुष्कळ वेळा मी माझ्या चॅनलवर साडीचे पण पायपुसणे बनवून दाखवलेले आहे. तर काहीच नाही, फक्त धाग्याच्या ऐवजी साडीला साडीचा धागा घ्यायचा आहे उलनच्या ऐवजी. तर एवढं तर सिंपल आहे. हे बघा, आता इथे दोन दोरे किंवा धागे एक संग आले, त्यामुळे मी काय केलं, क्रॉस केलं. जेव्हा पण असं विणकाम तुमच्या समोर येईल, जेव्हा पण दोन धागे सोबत येतील त्यावेळेस क्रॉस करायचा आहे.
हे बघा, दोनच फासे मी विणले हिरव्या कलरची, परत वर गेली, परत आता पुढच्या रोला खाली आहे आणि जे दोन उरलेले आहेत हिरव्या कलरचे ते देखील विणून मी परत वरती जाईल. तर असंच करत करत आपण काय करणार आहोत, दोन दोन करत सारे फासे खालपर्यंत विणणार आहोत. ही एक कळी आहे जी खालून वरपर्यंत तुम्ही विणत जाताय, परत वरपासून खालपर्यंत विणत येताय. आणि जेव्हा ही खालून वर आणि वरपासून खालून विणत जेव्हा येतात तेव्हा ती एक पूर्ण कळी बनते. आणि अशीच कळी तू कळी कळी तू कळी बनवत बनत बनत तुम्ही हे पायपुसणं बनवू शकता किंवा बन बनेल. तर मी अशाच प्रकारे इथे दोन दोन करत हे सारे शेवटपर्यंत विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, शेवटचे दोन फासे मी इथे नाही विणले कारण हे शेवटची कळी आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे पायपुसण्याचा शेवट देखील करून दाखवणार आहे. पण तुम्ही तुमच्याकडे सुरुवातीचे असेल तर म्हणजे जसं आतापर्यंत लाईन विणत आल्यात वरपासून खालपर्यंत, ते दोन फासे देखील तुम्ही जशाला तसे विणून घ्यायचे. ते दोन फासे शेवटाला विणून झाल्याच्या नंतर परत खालपासून वरपर्यंत विणत यायचंय. तर तुम्ही बघू शकता की सुरुवातीला तुमच्याकडं वीस फासे हे पांढऱ्या कलरची, चार हिरव्या कलरचे आणि सहा हे म्हणजे लाल कलरची जशी होती तेवढीच फासी तुमच्या स्टिकमध्ये असणार आहे आणि तुम्ही तशाच प्रकारे एक नवीन कळीची सुरुवात देखील करायची आहे समोर. तर हे बघा, एंडिंग मी तुम्हाला दाखवली की कशी आहे आणि शेवटपर्यंत मी इथं विणून घेतले. फक्त काय केलंय मी, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणलाय. अशा प्रकारे आपण धागा धागे कट करायचे आणि इथे गाठ मारून हे देखील धागे कट करायचे. एंडिंग पूर्ण पायपुसण्याची सेमच असते. बेसिकच्या व्हिडिओमध्ये पण मी शेवट कसा करायचा पायपुसण्यास ते देखील दाखवलं आहे. तर ही प्रत्येक पायपुसण्याची एंडिंग ही सारखीच असते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण आता याला शिवून घेऊया आणि पायपुसणं तयार झालंय. तर अशा प्रकारे तुम्ही हे पायपुसणं बनवून तुमचं तयार होईल. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. अशाच प्रकारचे मी वेगवेगळे पायपुसणे इथे दाखवत असते.